पहाटेच्या शपथविधीवर बोललो तर अनेक लोकांची पंचायत होईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा अजितदादांसह विरोधकांना खोचक टोला. विधिमंडळाला चोर मंडळ म्हणणाऱ्या राऊतांवर sharad pawar नाराज, थेट ठाकरेंसमोरच पवारांनी नाराजी दर्शवल्याची चर्चा. ठाकरे गटाच्या शिवसंवाद यात्रेला शिवधनुष्य यात्रेतून प्रत्युत्तर, मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात शिवसेनेचे राज्यभर दौरे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये 1,500 रुपयांची वाढ होणार, सरकारच्या घोषणेवर विरोधकांची नाराजी. नवनिर्वाचित काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकरांनी घेतली गिरीश बापटांची भेट, बापटांनी दिला धंगेकरांना आशीर्वाद. बुलडाण्याच्या सिंदखेड राजामध्ये 12वीचा गणिताचा पेपर फुटला, कॉपीमुक्त परीक्षेचा फज्जा, पेपर फुटी झालीच नसल्याचा बोर्डाचा अजब दावा. बॉलिवूडच्या किंग खानच्या सुरक्षेत गंभीर चूक, मुंबईमधील मन्नत बंगल्यात 2 तरुणांची घुसखोरी. उत्तर प्रदेशात होळीचा उत्साह, वृंदावनमध्ये हजारो भाविक रंगात निघाले न्हावून.